सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सगळ्या माझ्या गोड ताईंना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळी उठल्यानंतर माझे तुळशीच्या इथे तुळशी रांगोळी वगैरे काढलेली असते आदल्या दिवशी. सगळ्यात पहिले ते झाडझूड करायची, त्यानंतर डब्याला लागायचं. पण आज होता शनिवार, तर मिस्टरांना सुट्टी होते ना, त्यामुळे माझं सगळं काही निवांत कामे चालली होती. म्हणजे सकाळी स्वयंपाक वगैरे काही नव्हतं. तर त्यामुळे मग पहिले सगळं काही बाहेरचं गॅलरी वगैरे साफ करून घेतली आणि इथेही पहिले साफ वगैरे करून घेतलं. त्यानंतर उंबरठा पुसून वगैरे घेतला. ही माझे सकाळची कामं असतात. त्यानंतर बाहेरची रांगोळी वगैरे काढणं. तर कधी डब्याला टाईम झाला ना करायला, तर मग हे कामं मी नंतर करते. आणि जेव्हा मी म्हणजे माझं पटपट आवरून होतं तेव्हा मी सकाळी करते. थोडाफार इकडे तिकडे कामामध्ये चेंज होणार, बाकी सगळे काही कामं माझे असतात रांगोळी काढणं. कारण मम्मीने सांगितलेलं आहे ना रांगोळीचं महत्त्व, त्यामुळे मी बाहेर आहे ना कितीही काम असो, छोटीशी का होईना रांगोळी काढतच असते. तर चला, आणि आता छान मस्त उद्या आहे गुढीपाडवा. तर उद्या गुढीपाडवा आहे, तर मला हॉलची पण क्लिनिंग करायची होती, पण मग मी नंतर केली दुपारी, कारण पापड वगैरे पण करायचे होते ना, त्यामुळे. तर तिथे वाटी धूप वगैरे लावून दिला. तर देवाची पूजा तर आईच करतात, पण सकाळी कधी दिवा विझलेला असला ना, तर माझा अखंड दिवा चालूच असतो गणपती बाप्पासमोरचा. आणि देवघरामधला जेवढं म्हणजे आपल्या घरामध्ये दिवा चालला ना, तेवढे आपले संकट टळतात. तर बाहेर पण आहे ना मी सकाळी सायंकाळी लावत असते आणि तुळशीच्या पाशी मी सायंकाळी लावते पण ती, तर सकाळी पण मी लावत असते. तर उंबरठ्याचीही पूजन केलं आणि छान मस्त रांगोळी काढली. खरंच खूप छान वाटतं. आणि आमच्या इथे सगळे काही ना पुढे सगळ्यांच्या दारासमोर छोटीशी का होईना रांगोळी दिसेलच. हे बघा वाटीधूप त्यानंतर मी बाहेर ठेवते आणि छान मस्त सगळं काही धूर आतमध्ये येतो, पूर्ण चारही रूममध्ये याचा धूर असा जात असतो. खूप छान मस्त असं सकाळी वाटत असतं. तर बाकीची क्लिनिंग अजून बाकी होती आणि त्यानंतर इथे तुळशीपाशी पण रांगोळी काढून घेतली. तर सई पण झोपलेली होती, सईचं फोटोशूट करायचं होतं, सईलाही उठवायचं होतं. तर म्हटले सगळ्यात पहिले आपण आहे ना सगळे काही कामं करून घेऊ, त्यानंतरच सईला उठून आणि स्वयंपाक वगैरे पण मी नंतर केला, कारण आज निवांत सगळं काही होतं. म्हटले चला आज मिस्टर घरी आहे तर नाश्ता वगैरे होईल, त्यानंतरच स्वयंपाक करायचं होतं ना, त्यामुळे इथेही छान मस्त रांगोळी काढली. आणि सकाळी असं लवकर उठलं आणि छान मस्त सगळं घरातलं आवरलं तर खूप मस्त वाटतं ना, खरंच असं एकदम फ्रेश वाटतं असं. आणि थोडंसंही लेट उठा की असं थोडंसं आपण दिवसभर आपण असं आळसेला म्हणजे असं आळस येतो आपल्याला, त्यामुळे मी रोज सकाळी उठते. तर मम्मी म्हणजे मम्मीच्या घरी असले तरी पण आहे ना मम्मी ना सकाळीच उठून देते, तर अजिबात मम्मीलाही चालत नाही लेट झोपलेलं. आणि मस्त छान असं बाजूचं वातावरण बघा किती छान मस्त आहे ना सगळं. आमची सई आज बघा सकाळी मस्त तयार झाली आहे, खूप लवकर उठली, अजिबात रडली नाही. हो ना सई? सगळ्यांना म्हणा मी कशी दिसते विचार बरं तू.
मी तशी
आता खूप कमेंट येतील माझ्या सईला का खूप छान दिसते असं. तू सगळ्यांना सांग गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
हा उद्या व्हिडिओ जाणार आहे ना, मग उद्याच आपण सगळ्या ताई बघतील तुझा व्हिडिओ. आज आमच्या सईचं फोटोशूट केलं हो ना सई? हो काढते हा. सगळ्यांना सांग ना माझे रील बघा. <laughs> कंटाळली कंटाळली मुलगी कंटाळली आता. पदर नकोय तिला डोक्यावर. थांब का. हे बघा आमच्या सईचा लुक. सौरभ भाऊच्या लग्नाला ना वैदिक सोहळ्याला घेतलेली होती नऊवार तिला. आणि ही बघा मस्त दिसते ना, खूप छान मस्त दिसते. आता कंटाळली ती फोटोशूट करून हो ना सई? <laughs> कंटाळले का? पण सकाळी माझी गुड गर्ल एकदम शहाण्या बाळासारखं उठलं हो ना. आणि बघा छान मस्त असं डेकोरेट केलेलं होतं सगळं काही आपल्या सईचं फोटोशूट करण्यासाठी.
मम्मी मला
काढून टाकू का? ओके हो एक मिनिट काढते काढते. भरली होती. तिचं फोटोशूट करत होते. अवतार कसं झालंय मी पण बघितलं नाही. सकाळी तयार झाले माझी सकाळची सगळी काही ना जी रुटीन असते, तुळशीला पाणी घालणं, बाहेर आंघोळी वगैरे काढणं, सगळं काही सगळं झालं. त्यानंतर बाकीचं काम आज राहून दिलं. म्हटलं चला सईचं सकाळी मस्त फोटोशूट करूया, कारण मला असं ना म्हणजे जेव्हा सूर्य उगवेल तेव्हा फोटोशूट करायचं होतं. आणि तिला मी रात्री सांगितलं सई तुला उद्या फोटोशूट करायचं आहे तर तू लवकर उठ. आणि मी तिला उठवायला गेले तर मस्तपैकी उठली. आणि ही बघा आपली छान मस्त ही गॅलरी अशी प्रकारे मी सजवली होती. हे बघा. तर चला आता घरातलं आवरलं आणि उद्या आहे आपली गुढीपाडवा, तर देवघर पण आवरले मी. आणि देवा वगैरे अजून आहे ना म्हणजे आपल्याला स्वच्छ करायचे आहे, तर म्हणजे पितांबरी वगैरे धुवायचे आहे. तर मी असे ठेवले किचनवर सगळे काही. तर घट वगैरे बदलायचं आहे. तर हे बघा देवाचे सगळे काही वस्तू इथे ठेवले आहे. तर आता देवघर पण स्वच्छ पुसून घेतलं आणि किचन स्वच्छ करून देव इथे ठेवलेली मी. आणि आपले भरपूर असे कपडे आज वॉश करायला होते, सोफ्याचे कवर वगैरे भरपूर काही होतं. तर इथे काही जास्त टाकायला जागा नाही आहे आणि दोन बांधलेलं आहे तिथेच टाकते, बाकी सगळं तिकडे जास्त वाळलं जातात ना, मग मी तिथेच ठेवते. ही आमची इथे ना धुण्याची वगैरे सोय आहे ही गॅलरी. तर हे बघा, तर आज पायपुसणे वगैरे भरपूर काही होतं कपडे वगैरे धुण्यासाठी, ते आवरलं. आणि आपलं किचन पण त्या दिवशीच आवरून झालं आहे. हॉल पण आज क्लीन करून घेतला आहे मी पूर्णपणे, बघू शकता. हे बघा एकदम छान क्लीन केल्यानंतर खूप छान वाटतं. आणि आत्याबाई पण आले आहे. काय हो बंद झालं काय तुमचं? आणि ते बघताय TV बघताय. आत्याबाई बसल्या इथे.
सकाळीच आल्या होत्या, बसलेल्या आहेत त्या आईन त्या गप्पा मारताय. आई गेले आता. आणि इकडं आपलं देवघर, आपल्या देवघराला उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी एक वर्ष कंप्लीट होणार आहे. हे बघा, देवघराला उद्या वर्ष होणार आहे आणि उद्या गुढीपाडवा आहे म्हटले सगळी काही एक घाई होईल, तर आज सगळं काही साफ वगैरे केले आपले गणपती बाप्पा. तर ते एक ग्लास मस्त ताक घेते आणि थोडा वेळ आराम करते. व्हिडिओ वगैरे एडिटिंग वगैरे सगळं काही सकाळी असतं माझं. चला. तर सौरभ भाऊ आणि साक्षी वहिनींचा हा पहिलाच पाडवा आहे, गुढीपाडवा. तर त्यांना म्हटले रील काढा तुम्ही, तर चला ते मला घ्यायला आले होत्या. तर
गुढीपाडव्यासाठी तयारी चालू आहे.
नारंगी पण बघू, नारंगीवरती ना ननंद भाऊजया हो.
काय नंदभाऊजायांची का ग? आणि खूप छान होणार आहे त्यांचा रील पण येणार आहे, तुम्हाला नक्की बघा.
साक्षीची सौरभ भाऊची येणार आहे.
हो, साक्षीची आणि सौरभ भाऊची येणार आहे.
साक्षी वहिनींची.
आणि सगळ्यात भारी रील आमच्या सईची पण येणार आहे, तर तुम्ही सईची पण नक्की बघा.
सईने सांगितलंय सगळ्यांना, माझी रील येणार आहे बघा.
हा का सईने भारी बसती, आजूबाजूला पाहते आणि मग अशी करते. मला लक्ष राहतं, मी तिला आता काही गोष्टी सांगत नाही ना, असं कर तसं कर, पण ती शांत बसून बसून आहे ना अशी इकडे इकडे पाहते, बाहेर कसं करेले, कसे हात जोडेले, सेम तशीच पाया पडते, सेम तसंच करते. म्हटले हिला जर रोज आणलं ना, ही इतकी म्हणजे एक सुद्धा गोष्ट चुकणार नाही, इतकी भारी करते.
सांगत
आणि भरपूर ताईंनी म्हणजे एका विचारलं 2-3 ताईंनी, तर तो ताई आम्ही पिता म्हणजे कंपल्सरी तो दिवा तुपाचा लावायला लागेल का? तर कंपल्सरी नाही, मी लावते कंपल्सरी.
नाही का ओले
पण ज्या ताईंना नाही शक्य झालं त्यांनी सकाळी जरी एक दीड ग्लास चालला तरी चालेल, आणि संध्याकाळी 6:30च्या पुढं थोडा का होईना लावायचा. आणि पितळाच्या निरंजनीत पण विचारलं होतं, तर त्या ताईंना पण सांगते का पितळाच्या निरंजनीत पण लावला तरी चालेल. आणि ते दोन तीन ताईंची अजून कमेंट होती का ते घटावरचं नारळ ताई काय करायचं, तर ते घटावरचं जे नारळ आपण भरलो ना पौर्णिमेला अमावस्येला, तर ते आपण आहे ना खीर करतो ना प्रसाद म्हणून, त्या खिरीला वापरलं, देवीला प्रसाद म्हणून दिला आणि ते आपण खाल्ली तरी चालते. घरात सर्वांसाठी तो प्रसाद बनवायचा त्या नारळाचा. तर असं विसर्जन नाही केलं तरी चालतं आणि टाकून पण नाही द्यायचं.
नाही, हे वरचे काढ नारंगी, मी इकडचे करते हं.
तर आपण ते नारळ हा ठीक आहे खराब झाला तर तुम्ही टाकून विसर्जन करू शकता पाण्यामध्ये एखाद्या ठिकाणी, पण मग जर चांगला निघाला तर त्याची आपण खीर वगैरे करून प्रसाद म्हणून खाऊ शकतो. आम्ही तर जास्त करून खीर करतो किंवा मग असं खोबऱ्याचा गुळ खोबऱ्याचा प्रसाद पण खातो.
टाकून द्याल ना.
तरी बघा, शुभ गुढीपाडवा. छान मस्त बहिणींनी आणि मी मिळून मस्त रांगोळी काढली इकडे आणि सौरभ भाऊने इकडे सगळ्या कशा माळा वगैरे लावून दिल्या. छान मस्त त्यांची रील पण तुम्हाला मी शेअर करेल शॉर्ट, तर जास्तीत जास्त त्यांना त्यांच्या रीलला प्रेम द्या. आपल्या गोडसाईची पण रील तुम्हाला आलेलीच असेल. तर आता वहिनी पण छान मस्त तयार झाले आहे.
एकच नंबर दिसतीये.
आम्ही सगळे अर्चना मामींचे ब्लॉग बघतोय आणि इकडे आपले सौरभ भाऊ, साक्षी वहिनी रेडी झाले. दोघांची मस्त रील काढायची आहे.
आणि अर्चना मामीचे ब्लॉग पण खूप छान छान येणार आहे, तिला पण सपोर्ट करा, तिचे पण ब्लॉग रोज बघा.
हे बघा, अंशू दिसते आता, सगळ्यांना अंशू बघायला भेटेल सई सारखं. हो ना सई? ए, आता अंशूच्या मम्मीचे पण आहे बघा ब्लॉग. तुझे कसे आहे Mazi saee? एवढ्यांचे पण आहे. <laughs> आजी बघ ना कशी करते कढी.
हे आता आपल्याला ना अर्चना मामीच्या घरचं, अंशूच्या घरचं पाहायला भेटणार आहे रोज रोज.
स्वामी समर्थांना कधी जायचंय?
स्वामी समर्थांना जायचंय का आपल्याला?
छान दिसतंय. आमच्या बहिणींना सिंपल साधं आवडतं का?
जायचं ना आपल्याला 6:30 जायचं, 6:30.
ए अगं, तू मामींना सांगितलं एक नंबर दिसते. आणि तुझा मामा मामा कसा दिसतोय? <laughs> तिचं काही असं एकच नंबर म्हणते ती. हा, दोघं एकच नंबर झाले. <laughs>
नंबर दिसते सई इकडे.
सईची रील. तर बहिणी पण रेडी झालेली होत्या, सौरभ भाऊ पण. सौरभ भाऊने छान मस्त कुर्ता घातलाय, बहिणींनी साडी आणि मस्त हातामध्ये चुडा घातलेला आहे, गजरे लावलेले, खूप मस्त दिसत आहे ना. आणि आता रील शूट करण्यासाठी पण बोलवलं होतं त्या दादाला, तो पण आलेला होता आणि आता तो त्याप्रमाणे सांगत होता, तर करत होतो. आणि इकडे आता खाली ना हॉलमध्येच आम्ही करतोय थोडंसं. तर थोड्या काही शूट इथं घेतल्यानंतर वरती ना गॅलरीमध्ये गुढीपाडवा म्हणजे गुढी उभारलेली होती, तर ते पण गुढी उभारतानाही थोडं शूट घेतलं. खूप छान मस्त रील आलेली आहे त्यांचीही. तर हे बघा, आपल्या राधाकृष्णाची मूर्ती मोठी, बऱ्याच ताईंना आवडते. आणि हा वाटी धूप आहे ना, घरामध्ये भरपूर असा धूर वगैरे येतो होतो, खूप छान मस्त प्रसन्न वाटतं. हे बघा, तर आपला सगळ्यांचा आवडता सौरभ भाऊ तो आता गुढीला आहे ना म्हणजे उभारत होता, तर उभारताना पण घेतलं आहे. त्यावरचा बेडरूम आहे त्यांचा आणि बाहेर गॅलरी आहे, खूप छान मस्त. आणि बाहेर आहे ना खूप इकडे आहे ना, ह्या साईडला आहे ना खूप छान मस्त व्ह्यू आहे. तर म्हटले चला रीलसाठी आपण गॅलरीमध्ये ना मस्त शूट घेऊया. आणि ते त्या सौरभ भाऊ आहे ना गुढीचं करत होता आणि शूट वगैरे पण चालू होतं.
तर आता इकडे वहिनी पण आता जातील. बऱ्याच वेळा म्हणजे हे शूट घेणं, आम्ही व्हिडिओ बनवणं, बऱ्याच वेळा आम्हाला आहे ना व्हिडिओ म्हणजे रिटेक घ्यावं लागतात, भरपूर काही असते मेहनत त्यामागेही. त्यानंतर जे परफेक्ट येईल ते होतं. आणि आता तुम्हाला म्हणजे मम्मीने ना घरी कुल्फी केली होती मस्त, खूप छान टेस्टी. तर खूप मस्त असं बघा खाते कशी. तर त्याची पण रील येईल, ती पण जास्तीत जास्त शेअर करा, तुम्हीही ट्राय करा या उन्हाळ्यामध्ये. आणि तुम्हाला ही कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ती रील तुम्हाला उद्या येईल. आणि आता अर्चना मामी, पूजा आणि ऋतूचाही नवीन चॅनल सुरू झालेला आहे. मामीचा 2 दिवस झाले सुरू झालेला आहे आणि आजपासनं आपली पूजा आणि ऋतूनेही सुरू केलेलं आहे दोघी जावांनी. तर तोही नक्की ब्लॉग बघा. तर चला, कशी वाटली ही सौरभ भाऊ त्यांची रील, कशी वाटली गुढी, तर सौरभ भाऊ त्यांची पहिला हा गुढीपाडवा कमेंटमध्ये नक्की सांगा. गुढीपाडवा आहे, तुम्हाला हा व्हिडिओ पण उद्याच येणार आहे. तर सगळ्या ताईंना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सौरभ भाऊ आणि वहिनींचा आज हा पहिलाच गुढीपाडवा आहे लग्नानंतरचा. तर छान मस्त त्यांनी रील शूट केली, ती पण तुमच्यासोबत शेअर करेन. आणि सगळ्या ताईंना सौरभ भाऊ आणि साक्षी वहिनीची जोडी फार आवडते ना, तर चला तुम्हाला त्यांची रील पण येईल, जास्तीत जास्त शेअर करा तीही. आणि छान मस्त डेकोरेशन केलं होतं आम्ही सगळ्यांनी मिळून, छान मस्त रांगोळी वगैरे काढली होती मस्तपैकी. तर आता रील शूट करण्यासाठी पण बोलवलं होतं. तर आता रील वगैरे काढून झाली आहे. तर चला आपल्याला एक वस्तू खरेदी करायची आहे, बघू भेटली तर. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मार्केटमध्ये वस्तू काही खरेदी करायच्या होत्या, पण भरपूर गर्दी होती. सण म्हटलं की मार्केटमध्ये खूप गर्दी होते. तर म्हटले जाऊ द्या, गुढीपाडवा झाल्यानंतरच येऊ. आणि मग एक म्हणजे फुलांचा हार घातला, चाफ्यांचा फुलांचा हार लागतो ना, तर तिथून घेतला मी. आणि घरी आली, सायंकाळची आपली देवपूजा केली, बाहेर तुळशीपाशी दिवा लावला आणि बाहेर पण धूप वगैरे लावला, ऊद वगैरे लावला. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओज आपण छान छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.